असतं आणि यंदाही त्याच पद्धतीने या ठिकाणी मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. मैदानात एकूण 76 गट पळाले, 9 सेमी आणि 1 फायनल. 6:30 वाजता बरोबर या ठिकाणी डोळ्याच्या उजव्या फायनलचा फेरा संपन्न झाला. त्या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये फायनलचा एकूण 9 गाड्या पळाल्या. त्या 2 गाड्या लॉबी टच झाल्या. त्या 2 गाड्यांना या ठिकाणी दोघांचा बक्षीस एकत्र केलं जाईल आणि दोघांसाठी या ठिकाणी सन्मान चिन्हासाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातली पहिली गाडी लॉबी टच, तास क्रमांक 9 वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सोनार एंटरप्राइजेस चरेगाव.
सुंदर अशी गाडी पळाली. आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव, सरपंच महेशदादा माने, गणेश माने चरेगावकरांचा स्वामी 4511 आणि त्याच्याबरोबर पळाला स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण आणि समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विधवा यांचा साई. साई आणि स्वामी सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तीर्ण क्रमांकासाठी पात्र केली बाळू ड्रायव्हर शहापूरकरांनी.
दुसरी गाडी उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरली. तास क्रमांक 1 वर धावली गाडी पैलवान विराज राणा साहेब पिसे पठारवाडी शिव.
या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तीर्ण क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. तास क्रमांक 1 वरनं गाडी पळाली पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी आणि विजय कबुले शिरवाड यांचा गजा 4x4 आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी वैष्णवी मोहन मदने MM ग्रुप पेटकरांचा राजा. राजा आणि गजा आजच्या मैदानातील उत्तीर्ण क्रमांकाचे मानकरी. सुंदर गाडी पळवली दादा ड्रायव्हर ढवळकरांनी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान माळशिरस आणि या मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मान ठरले. तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी गारवा राबा गाडी मयूर राऊत अमरावती या गाडीचा 7वा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय मनोहर शेठ खनावकर कळंबोली आणि गारवा डावा गार्डीकरांचा निशान आणि त्याच्याबरोबर पाला गणेश माने शिरसवडीकरांचा लक्ष 40-40. सुंदर अशी गाडी निशान आणि लक्षाची फायनल झाली पात्र झाली 7 क्रमांकासाठी. ही गाडी पात्र केली बबन ड्रायव्हर येणारीकरांनी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान आणि या मैदानातील 6 नंबरचा मानकरी 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न विंग श्री स्वामी सुरज पाटील विंग या गाडीचा 6वा क्रमांक.
सुंदर गाडी पळाली. निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष दादा मांगडे मांगडेवाडी कात्रजकरांचा सप्त हिंद केसरी सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर सार्थक विजय पाटील मुल्ला घोरपडे आगाशिवनगर गंगाराम शेठ भोपर आणि कारगिल ग्रुप हेरुटणे सुरज पाटील विंगकरांचा सुंदर सुंदर सुंदरची सुंदर गाडी पळवली अमर ड्रायव्हरनी. ती आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान मौजे माळशिरस आणि या मैदानातील 5 नंबरचा मानकरी 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव वडकी या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरात ओवले आणि अर्णव शेठ साळुंखे यांचा नवम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी सई विवेकभाऊ मोडक वडकी पुणेकरांचा बैजा. बैजा आणि बकासूर आजच्या या हिंद केसरी बैलपोळा मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान मौजे माळशिरस. आणि या मैदानातील 4 नंबरचा मानकरी 14 क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी पहलवान सचिन सेठ चव्हाण वाई 81 81 या गाडीचा चौथा क्रमांक आला.
मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या बैलाची ख्याती अखंड महाराष्ट्रभर आहे अशा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 आणि तनिष्का बाळासाहेब गायकर गोळवली यांचा 81 81 रायफल आणि त्याच्याबरोबर पळाला सिद्धिविनायक ग्रुप सरपंच जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांचा 22-11 पिस्टन. पिस्टन आणि रायफल आजच्या मैदानातील जुना बैलपोळा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केले सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान माळशिरस. आणि या मैदानातील 3 नंबरचा मानकरी आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी कुमारी आयशा आमिर पटेल फौजी वाघेरी रोशन ज्वेलर्स वाघेरी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत शेठ फुलोरे बंडानाना वाडे आणि सोमनाथ जगदाय पेडगाव यांचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला जय गिरोबा प्रसन्न यशे ग्रुप चिखले किरण शेठ पाटील विनोद शेठ गडकरी आणि दर्या ग्रुप फरेवाडीकरांचा तेजा. तेजा आणि हरण्या आजच्या मैदानातील जुना बैलपोळा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी केले बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी.
हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान माळशिरस. आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न खोर दर्जाई या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच किरबा शेठ मोडक स्वराज संदीप शेठ मोडक वडकी आणि लक्ष्मण पाटील चाळीसगावकरांचा कॉकटेल आणि त्याच्याबरोबर पळाला स्वामी साई वैभव पाटील सर्वेश पाटील आणि आनंद तारेकर मानगर पारगाव पाटील ड्रायव्हर तामकडा आणि सोनगावकरांचं वादळ पाहिलं. वादळ आणि कॉकटेल आजच्या या मैदानातील जुना बैलपोळा मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले पाटील ड्रायव्हर तामखडाकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील हिंद केसरीचा मानकरी ज्या बैलानं सलग 4 मैदानात 1 नंबरचा मान पटकावला आणि सलग 5वं मैदान आणि या 5व्या मैदानात हिंद केसरीचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वरती धावली गाडी एमजे ज्वेलर्स म्हैसूर, बाबू सेठ माने, बाळू सेठ माने खर्डिकी या गाडीचा प्रथम क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. रोख रुपये 1 लाख, चांदीची गदा आणि हिंद केसरी किताबाचा मान पटकावला. बाबू सेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी आणि एमजे ज्वेलर्स म्हैसूर यांचा राजा पळाला. आणि त्याच्याबरोबर ज्या बैलगाडी मालकाची तिसरी पिढी या बैलगाडी क्षेत्रात कार्यरत आहे असा संग्राम उदयसिंह पाटील औरेवाडीकरांचा तेजाभाई पळाला. तेजाभाई आणि राजा आजच्या मैदानातील हिंद केसरी किताबाचे मानकरी केले. रेठरेकरांची रणमशी म्हणून ज्या ड्रायव्हरची ख्याती आहे असा अच्युत ड्रायव्हर रेठरेकर.
विजेत्या.